नमस्कार, मी डॉक्टर कार्तिक भोसले. मी एक कन्सल्टंट आणि इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट आहे. मी संजीवनी मेडिपॉइंट हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. तर आज आपण जाणून घेऊयात हेल्दी डाएट हेल्दी हार्टसाठी किती गरजेचं आहे. भरपूर वेळा मला ओपीडीमध्ये पेशंट प्रश्न विचारतात की सर, माझं हार्ट हेल्दी राहण्यासाठी मला डाएटमध्ये काय घेतलं पाहिजे आणि काय नाही घेतलं पाहिजे. तर याचा एक सिम्पल फॉर्म्युला आहे. तुमच्या आहारामध्ये जेवढं हो शक्य असेल तेवढं व्हाईट सबस्टन्सेस किंवा व्हाईट ज्या गोष्टी आहेत किंवा पांढऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याचं सेवन कमीत कमी करा आणि कलरफुल गोष्टी किंवा कलरफुल जे फूड प्रोडक्ट्स आहेत त्याचं प्रमाण खूप वाढवा. जसं की व्हाईट्समध्ये सगळ्यात पहिलं येतं सॉल्ट, मीठ. तुम्हाला माहित आहे की मीठ हे व्हाईट असतं. मिठाचं प्रमाण कमीत कमी ठेवा, कारण की मिठाचं सेवन अगर जास्त केलं तर त्याच्यामुळे ब्लड प्रेशर वाढण्याचे रिस्क असते आणि त्याच्यामुळे हार्ट अटॅक किंवा पॅरालिसिस किंवा किडनीवरती परिणाम होतो. दुसरं आहे स्वीट्स ऑर शुगर्स. शुगरचं प्रमाण कमीत कमी ठेवा. शु स्वीट्सचं प्रमाण कमी कमीत कमी ठेवा, कारण की शुगर स्वीट्स किंवा शुगर जास्त खाल्ल्यामुळे ओबेसिटी किंवा डायबिटीज, त्याला मधुमेह म्हणतो, याचंही रिस्क वाढते आणि सबसिक्वेंटली हार्ट डिसीजचंही रिस्क वाढते. तिसरं आहे मैदा, जो की व्हाईट असतो आणि मैद्याचे प्रोडक्ट जसं की तुम्ही ब्रेड किंवा पाव किंवा जे पिझ्झा, पास्ता, बर्गर ह्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या त्या त्याच्यापासून बनलेल्या असतात आणि त्याचे हे यांचा याच्यामध्ये फार हाय ग्लायसेमिक इंडेक्स असतो, त्याच्यामुळे ओबेसिटी, अगेन शुगर याचं प्रमाण खूप वाढतं. Then खाण्यामध्ये बटाट्याचं प्रमाण, भाताचं प्रमाण, हे सगळ्या व्हाईट गोष्टी आहेत ज्याचं प्रमाण तुम्हाला कमीत कमी केलं पाहिजे आणि कलरफुल प्रोडक्ट्स त्याचं प्रमाण वाढलं पाहिजे. तर कलरफुल कोणते इटिंग गोष्टी आहेत, कोणत्या खाण्यामध्ये कलरफुल गोष्टी आहेत त्याचं प्रमाण वाढलं पाहिजे. जसे की फ्रुट्स. फ्रुट्स तुम्हाला माहित आहे की खूप कलर कलरचे आपल्याला फ्रूट दिसायला बघतात, जसे की हिरवे असतात, पिवळे असतात, लाल असतात, याचं प्रमाण खूप वाढवा किंवा कारण की फळामध्ये खूप सारे मिनरल्स किंवा अँटीऑक्सिडंट्स असतात, ते हार्ट हेल्दी ठेवण्यासाठी आपल्याला खूप मदत करतात. दुसरं आहे व्हेजिटेबल्स, एस्पेशली ग्रीन व्हेजिटेबल्स, की त्याचं प्रमाण खूप प्रमाण वाढवा, कारण की त्याच्यामध्ये फायबरचं कंटेंट खूप असतं, व्हिटॅमिन्सचं कंटेंट खूप असतं आणि अँटीऑक्सिडंटचं पण कंटेंट खूप असतं, त्यामुळे हार्ट हेल्दी राहतं. तर मी हे सांगू शकतो की तुमचं हार्ट हेल्दी ठेवण्यासाठी तुमचं डाएट व्हाईट्स पासून कलरफुल मध्ये कन्वर्ट करा, ज्याच्यामुळे आपले जीवन हे एक कलरफुल होऊन जाईल आणि एक हेल्दी जीवन आपण जगू शकतो. धन्यवाद.